तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो आपण आज अ, रविवारच्या राजूरच्या बाजारामध्ये आलेलो आहोत. आणि मित्रांनो तुम्ही आजचा रविवारचा राजूरचा बाजार बघू शकता. मित्रांनो दुपारची वेळ झालेली आहे आणि मित्रांनो भरपूर जास्त प्रमाणात असा रविवारचा बाजार रविवारचा बा बाजार भरलेला आहे. मित्रांनो बाजार बघू शकता तुम्ही कशा प्रकारे भरलेला आहे. भरपूर प्रमाणात मित्रांनो बाजारामध्ये बैलजोड उपलब्ध आहे. या बैलजोड्या बघू शकता मित्रांनो तुम्ही. नागोरी बैलजोड्या सुद्धा भरपूर जास्त प्रमाणात उपलब्ध आहे. या नागोरी बैलजोड्या बघू शकता. तर मित्रांनो तुम्ही जर कधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. हे लाल जोड बैल जोड बघू शकता मित्रांनो, कसे बैल जोड आहे. भैया काय की बैल जोड आहे?
हा, केरळा सिल्लोड.
बैल जोड काय की आहे? दाताला कशी भैया ती?
करतात दोन्ही.
दोन्ही करतात ते कामाला वगैरे सगळ्या पूर्ण कामाची गॅरंटी.
हा, सगळं कामात चालू आहे. हो.
काय किंमत आहे भैया त्यांची?
पंच्याण्णव वडो
पंच्याण्णव. लेने देने के कहा था के
हो देंगे कम ज़्यादा सौ दोन.
मांगे क्या उनको?
हाँ, मांगेंगे सत्तर के पंचहत्तर के. केरळ सिल्लोड.
मोबाईल नंबर बोलो भैया तुम्हारा.
शहाण्णव पैंसठ अठ्ठ्याऐंशी सोळा चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
छियानवे पैंसठ अठ्ठासी सोळा चौऱ्याहत्तर. कामाचे बैलजोड मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड आहे. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा उपलब्ध आहे, नक्की खरेदी करू शकता मित्रांनो मालकाला कॉन्टॅक्ट करून. हे नागोरी बैलजोड्या बघू शकता. आणि आजचा संपूर्ण बाजार बघू शकता मित्रांनो. ही एक हाडीची बैलजोड बघू शकता मित्रांनो, वासर आहेत छोटे छोटे.
कुठली बाबा जोड? जोड कुठली आहे? मावराची. दाताला कसे आहे वासरं? ही हाळीचे वासरं बघू शकता मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीची जोड आहे. नव्वद हजार किंमत सांगितली, किमतीत कमी जास्त होऊन जाईल. जोड बघू शकता मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीची अशी बैल जोड आहे. ते माणूस शहाणा आहे. तर एक हाळीची बैल जोड बघू शकता मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीची हाळीची बैल जोडी सुद्धा.
नंबर तो गा नोंद झाला येईल एकूण बघून तो.
भैया कुठली बैल जोड आहे?
खैरो वाघजाई वाघजाई.
वाघचे. ते दाताला कशी आहे?
हा, सहा सात आठ ते.
दोन्ही सहा सहा आहे का? सहा सहा दात आहे. कामाला चालू आहे सगळ्या.
हा, फुल गॅरंटी द्यायची. एक लाख पंधरा हजार किंमत द्यायची.
ही बैलजोड बघू शकता मित्रांनो, सगळ्या कामाची गॅरंटी आहे. बैलजोड एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड मित्रांनो आहे.
गाडी एकटी जाणार आहे नाही मी राजावाला आज राजा व्यापारी.
एक लाख पंधरा पंधरा हजार रुपये किंमत सांगितली मित्रांनो, कमी किमतीत कमी जास्त होऊन जाईल. पण बैलजोड बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारची बैलजोड आहे, एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड आहे. मोबाईल नंबर सांग भैया.
हा
एवढी एकच बैलजोड आहे का?
हा आणलं होतं दोन इथले ते. घे भैया.
सांग.
एक्क्याण्णव पंचेचाळीस पंचेचाळीस सत्तावन्न पंचेचाळीस सत्तावन्न सव्वीस एकोणपन्नास डबल एक घे.
एक्क्याण्णव पंचेचाळीस सत्तावन्न सव्वीस एकोणपन्नास
त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर चौऱ्याऐंशी झिरो पाच सत्त्याण्णव.
त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर चौऱ्याऐंशी झिरो पाच सत्त्याण्णव. जबरदस्त क्वालिटीची बैलजोड आहे.